नमस्कार. आज अधिक आषाढ शुक्ल सप्तमी शके 1937 सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. कोपरी रेल्वे उड्डाण पुलाचं काम मुंबई महानगर विकास प्राधिकरण करणार. जिल्ह्यामध्ये पावसाची पाचव्या दिवशीही हजेरी. धरणांच्या पाणलोट क्षेत्रात मात्र गेल्या वर्षीच्या तुलनेत पाऊस कमीच. आणि कोनगावाजवळ पकडला काळ्या बाजारात विक्रीसाठी नेला जाणारा 12,85,000चा तांदूळ. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्यातील कोपरी येथील रेल्वे उड्डाणपुलाचं रुंदीकरण मुंबई महानगर विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री, सार्वजनिक उपक्रम एकनाथ शिंदे यांनी काल बोलावलेल्या एका बैठकीत हा निर्णय घेतला. या बैठकीस प्राधिकरणाचे आयुक्त UPS Madan, सार्वजनिक बांधकाम विभागाचे सचिव तसंच इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत एकनाथ शिंदे यांनी या उड्डाणपुलाचं रुंदीकरण प्राधिकरणाच्या माध्यमातून करण्याची सूचना केली. त्याला तात्काळ मदान यांनी मान्यता दिली. या पुलाचं रुंदीकरण रखडल्यामुळं प्रवाशांची होणारी गैरसोय, वेळेचा अपव्यय अशा विविध अडीअडचणी पालकमंत्र्यांनी या बैठकीत विस्तारानं विशद केल्या. हा प्रकल्प 100 कोटींचा असून यासोबतच भास्कर कॉलनी इथे ज्ञानसाधना महाविद्यालयाकडून एक भुयारी मार्ग काढण्यात येणार आहे. यामुळं तीन हात नाक्यावर होणारी वाहतूक कोंडी कमी होणार असून प्रवाशांचा मुंबईकडे जाणारा वेळही वाचू शकेल. कॅडबरी इथून जाणाऱ्या उड्डाणपुलावरून पोखरण रोड नंबर 1 ला जाण्यासाठी मार्गिका बांधण्याचंही या बैठकीत प्रस्तावित करण्यात आलंय.
काळ्या बाजारात जाणारे 12,85,000 रुपयांचं धान्य शिधावाटप विभागाच्या फिरत्या पथकानं जप्त केलं आहे. कोनगाव येथील पोलीस चौकीनं दिलेल्या माहितीनुसार एक टेम्पो अडवण्यात आला. या टेम्पोमध्ये सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत वितरित केल्या जाणाऱ्या तांदळाच्या 190 गोण्या होत्या. हे धान्य साईकृपा सेवा संस्थेनं भारतीय खाद्य निगमच्या गोदामातून गोवंडी इथे वितरित करण्यासाठी उचललं होतं. मात्र ते गोवंडी इथे न नेता काळ्या बाजारात विक्रीसाठी नेलं जात असताना पकडण्यात आलं. या धान्यावर भारतीय खाद्य निगम पंजाबचा शिक्का आहे. या प्रकरणी ट्रकचे चालक मालक, साईकृपा सेवा संस्थेचे पदाधिकारी शिवजीत जयस्वाल, AP Gaikwad अशा विविध व्यक्तींच्या विरोधात जीवनावश्यक वस्तू कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. रस्ते पदपथ दुरुस्तीस प्राधान्य द्यावं अशी सूचना करतानाच कामात हयगय झाल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा पालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी दिलाय. महापालिका आयुक्तांनी सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये जाऊन जवळपास 3 तास विविध विषयांचा आढावा घेतला, त्यावेळी हा इशारा दिला. रस्त्यांवरील खड्डे योग्य पद्धतीनं भरले जात नाहीत, ते व्यवस्थितपणे भरावेत. रस्ते खोदाईसाठी परवानगी देण्याकरता आणि त्यावर लक्ष ठेवण्यासाठी एक स्वतंत्र कक्ष निर्माण करावा, ज्या अंतर्गत कोणत्या रस्त्यावर परवानगी देण्यात आली आहे, काम किती दिवसात होणार आहे, काम झाल्यानंतर पुनःपृष्ठीकरण योग्य पद्धतीनं झालं की नाही अशी माहिती या कक्षाकडे असावी अशी सूचना केली. महापालिकेची परवानगी न घेता रस्ते खोदणाऱ्या ठेकेदारांवर गुन्हे दाखल न करता थेट कंपनीच्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत असे आदेश पालिका आयुक्तांनी या बैठकीत दिले. अतिधोकादायक धोकादायक इमारतींच्या बाबतीत सहाय्यक आयुक्त आणि कार्यकारी अभियंता यांनी समन्वयानं काम करावं. अतिधोकादायक इमारतींवर तात्काळ कारवाई करावी. ज्या इमारती धोकादायक नाहीत पण पडण्याच्या स्थितीत असतील त्या इमारती रिकाम्या कराव्यात आणि हे करताना कोणाच्याही दबावाला बळी पडू नये असं सांगून याबाबत हलगर्जीपणा झाल्यास संबंधित अधिकाऱ्याला कठोर कारवाईला सामोरं जावं लागेल असा इशारा पालिका आयुक्तांनी दिला. पदपथ नागरिकांसाठी असून त्यावरील अतिक्रमणं तात्काळ जमीनदोस्त करावीत आणि पदपथांची दुरुस्ती करावी. पदपथांची रंगरंगोटी, रस्ते दुभाजक दुरुस्त करणं, चौक सुशोभित करणं अशी कामं पावसाळ्यानंतर प्राधान्यानं करायची असल्यानं त्याचं सर्वेक्षण सुरू करण्याचे आदेशही पालिका आयुक्तांनी या बैठकीत दिले.
ठाण्यामध्ये पहाटेपासून जोरदार पाऊस सुरू असून सखल भागात अनेक ठिकाणी पाणी साचलं होतं. विटावा पुलाखाली पाणी साचल्यामुळं ऐरोली मार्गाचा वापर करावा असं आवाहन वाहतूक पोलिसांनी केलं होतं. काल सकाळी 8:30 वाजल्यापासून आज सकाळी 8:30 वाजेपर्यंत ठाण्यामध्ये 68 मिलीमीटर पावसाची नोंद झाली, तर त्यानंतर संध्याकाळपर्यंत 40 मिलीमीटर पाऊस झाला आहे. या पावसामुळे सखल भागात अनेक ठिकाणी पाणी साचलं होतं. श्रीरंग, वंदना, राममारुती रस्ता, विटावा पूल अशा ठिकाणी पाणी साचलं होतं. विटावा पुलाखाली तर कमरे इतकं पाणी साचल्यामुळं या परिसरात मोठी वाहतूक कोंडी झाली होती. ही वाहतूक कोंडी अगदी कॅसल मिल पर्यंत असल्यामुळं आवश्यक असेल तरच या मार्गाचा वापर करावा आणि नवी मुंबईला जाणाऱ्या वाहनांनी ऐरोली मार्गाचा वापर करावा असं आवाहन वाहतूक शाखेच्या उपायुक्त रश्मी करंदीकर यांनी केलं होतं. महापालिकेनं विटावा पुलाखाली साचलेलं पाणी काढण्यासाठी पंप लावले होते. दुपारनंतर पावसाचा जोर कमी झाला आणि या परिसरातील वाहतूकही हळूहळू सुरळीत झाली. ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडे एकूण 48 तक्रारी आल्या असून आग लागणं 1, झाडं पडण्याच्या 23, फांदे तुटण्याच्या 4, पाणी तुंबण्याच्या 5, नाल्याची भिंत पडण्याची 1 तर इतर 14 तक्रारींचा समावेश आहे. शिवाईनगर इथे स्मृती सोसायटीजवळ 2 कारवर झाडं पडण्याच्या घटना घडल्या आहेत. यामध्ये गाड्यांचं नुकसान झालं असलं तरी कोणतीही जीवितहानी झालेली नाही. पावसामुळे उपनगरीय सेवाही विस्कळीत झाली होती. त्यातच दादरमध्ये उच्चदाब वाहिनी तुटल्यामुळे रेल्वे सेवा ठप्प झाली होती.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा. Jaipuri jewellery exhibition cum sale, 50% बचत. अमेरिकन डायमंड सेट्स, मंगळसूत्र, fancy bracelet, fancy earring top, radium आणि गोल्ड प्लेटेड बांगड्या आणि अन्य ज्वेलरी. फक्त जयपुरी ज्वेलरी एक्झिबिशनमध्ये, अशोका बेसमेंटजवळ, गोखले रोड, नौपाडा, ठाणे पश्चिम.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे शहराप्रमाणेच ठाणे जिल्ह्यातही पावसानं चांगली हजेरी लावली असून जिल्ह्यामध्ये गेल्या 24 तासात सरासरी 63 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. ठाण्यामध्ये 66, कल्याण 60, मुरबाड 45, उल्हासनगर 90, अंबरनाथ 46, भिवंडी 90 तर शहापूरमध्ये 46 मिलीमीटर पाऊस झाला आहे. गेल्या वर्षी जून महिन्यात सरासरी 95 मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती, तर यंदा मात्र याच कालावधीत 433 मिलीमीटर पाऊस झाला आहे. जिल्ह्यातील धरणांच्या पाणलोट क्षेत्रातही चांगला पाऊस झाला आहे. धामणी, कवडास धरणांच्या पाणलोट क्षेत्रात 105 मिलीमीटर, भातसा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात 49 तर बारवी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात 24 मिलीमीटर पाऊस झाला आहे. मात्र गेल्या वर्षीच्या तुलनेत पाणलोट क्षेत्रात पाऊस कमी झाल्याचंच दिसत आहे. भातसामध्ये गेल्या वर्षी 103 तर बारवी धरणाच्या परिसरात 107 मिलीमीटर पाऊस झाला होता. त्या तुलनेत धरणांच्या पाणलोट क्षेत्रातील पाऊस फारच कमी आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या ठाणे विभागातर्फे आषाढी पंढरपूर यात्रेकरता एसटीच्या जादा गाड्या सोडण्यात येणार आहेत. यावर्षी आषाढी एकादशी 27 जुलैला असून त्यानिमित्त पंढरपूर इथे जाणाऱ्या भाविकांसाठी 23 जुलैपासून जादा गाड्या सोडण्यात येणार आहेत. या गाड्या ठाणे, भिवंडी, कल्याण, विठ्ठलवाडी, डोंबिवली, वाडा, शहापूर, मुरबाड, अंबरनाथ, बदलापूर, बोरिवली, नॅन्सी कॉलनी इथून सोडण्यात येतील. तसंच 28 जुलैपासून चंद्रभागा बसस्थानक पंढरपूर इथून परतीची वाहतूक करण्यात येणार आहे. या सर्व जादा गाड्यांचं आरक्षण एक महिना अगोदर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. परतीच्या आणि ग्रुप पद्धतीचं आरक्षण करण्याची व्यवस्था प्रत्येक बस स्थानकावर करण्यात आली आहे. ठाणे शहराच्या काही भागाचा पाणीपुरवठा उद्या सकाळपासून पुढील 24 तास बंद राहील. उल्हास नदीतील पाणीसाठ्याच्या नियोजनाबाबत लघु पाटबंधारे विभागानं 14% पाणी कपात केली असून यामुळे ठाणे शहराचा पाणीपुरवठा दर बुधवारी 24 तास बंद ठेवला जातो. यामुळे बुधवारी 24 जून सकाळी 9 पासून गुरुवारी 25 जून सकाळी 9 वाजेपर्यंत हा पाणीपुरवठा बंद राहील. या कालावधीत सिद्धेश्वर, ऋतुपार्क, उथळसर, नौपाडा, वृंदावन, श्रीरंग, पाचपाखाडी, चरई, खारटन, महागिरी, साकेत कॉम्प्लेक्स, कळवा, खारेगाव, रेतीबंदर आणि मुंब्रा परिसराचा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. ठाणे महापालिकेच्या 5 विशेष समित्यांच्या सभापतीपदाच्या निवडणुकीत 4 समित्या बिनविरोध तर शिक्षण समितीसाठी राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये चुरस निर्माण झाली आहे. काल सभापतीपदांसाठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आली. शिवसेनेतर्फे क्रीडा, समाज कल्याण आणि सांस्कृतिक कार्यक्रम समितीपदासाठी संभाजी पंडित, शिक्षण समिती सभापतीपदासाठी नरेश मणेरा, आरोग्य परिरक्षक आणि वैद्यकीय सहाय्य समितीपदासाठी जितेंद्र वाघ, गलिच्छ वस्ती निर्मूलन समितीपदासाठी मंगल कांबळे आणि महिला आणि बालकल्याण समिती सभापतीपदासाठी रेखा पाटील यांनी आपली नामनिर्देशन पत्र दाखल केली. या 5 समित्यांपैकी शिक्षण समितीमध्ये नरेश मणेरा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुहास देसाई यांच्यामध्ये चुरस निर्माण झाली आहे, तर इतर समित्यांचे सभापती बिनविरोध निवडले गेले आहेत.